नमस्कार मित्रांनो मित्रांनो सोयाबीन हे महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचं पीक आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील जवळपास सर्वच शेतकऱ्यांची सोयाबीनची काढणी ही पूर्ण झालेली आहे आणि सोयाबीन मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. मित्रांनो, सध्या सोयाबीन या पिकाला जो बा बाजारभाव भेटत आहे तो यामध्ये की चार हजार ते चार हजार तीनशे या दरम्यान हा बाजारभाव भेटत आहे. मित्रांनो, यामध्ये शेतकऱ्यांना जवळपास हजार ते तेराशे इतक्या कमी रुपयांनी ही सोयाबीनची विक्री करावी लागत आहे. मित्रांनो, हा आर्थिक भुर्दंड शेतकऱ्यांना सोसावा लागत आहे. मित्रांनो, यावर्षी केंद्र शासनानं सोयाबीन या पिकाची किमान आधारभूत किंमत ही पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये ठरवली आहे. परंतु आता किमान आधारभूत किमतीने सोयाबीनची खरेदी कधीपासून चालू चालू होणार? मित्रांनो, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊयात. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासनाच्या सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाच्या आदेशान्वये आधारभूत किंमत योजनेअंतर्गत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीससाठी महाराष्ट्रामध्ये सोयाबीन पिकाची किमान आधारभूत किमतीने खरेदी Nafed आणि N C C F या यांच्यामार्फत होणार आहे. यासाठी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे यांची नोडल संस्था म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मित्रांनो, असंच एक परि महत्त्वाचं परिपत्रक महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ मंडळानं काढलेलं आहे. मित्रांनो, या परिपत्रकान्वये महाराष्ट्र राज्यामध्ये कर तेलबिया व कडधान्यची विक्री करण्यासाठी शेतकऱ्यांना खरेदी केंद्र आवश्यक असतं. मित्रांनो, याच खरेदी केंद्राची केंद्रांसाठी कृषी उत्पन्न बाजार समित्या, त्याचबरोबर शेतकरी उत्पादक कंपन्या, शेतकरी उत्पादक संस्था, त्याचबरोबर पात्र सभासद असलेले इतर सहकारी संस्था या संस्थांकडून ऑनलाईन स्वरूपामध्ये प्रस्ताव हे मागवण्यात आले आहेत. मित्रांनो, या प्रस्तावाची अंतिम तारीख ही अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. मित्रांनो, अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत खरेदी केंद्र स्थापन करण्यासाठी जे काही प्रस्ताव मागून मागवण्यात आले आहेत त्या प्रस्तावाची नंतर अठ्ठावीस ऑक्टोबरनंतर छाननी होईल आणि त्यानंतर अंतर्गत नंतर खरेदी केंद्रांची या ठिकाणी निवड झाल्यानंतर परत हे खरेदी केंद्र चालू होतील आणि हे खरेदी केंद्र चालू झाल्यानंतरच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सोयाबीन हे पीक त्यांना विक्री करण्यासाठी उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, यासाठी आणखी बराच कालावधी हा लागणार आहे. मित्रांनो, अशीच पुढील अपडेट या चॅनलवर तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. धन्यवाद.